आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या जीवनात अडीअडचणी असतात. मला बऱ्याच लोकांची फोन आली, महाराज की आमच्या जीवनामध्ये दुःख आहे, आमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, बऱ्याच अडीअडचणी आहेत, घरामध्ये सदैव भांडणं होतात, घरामध्ये एकमेकाचं पटत नाही, आम्ही कितीही काम केलं तर घरामध्ये पैसा टिकत नाही. अशा प्रकारचे अनेक फोन मला रोज येतात आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला काहीतरी उपाय सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी की ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, काम करूनसुद्धा घरामध्ये पैसा राहत नाही, घरामध्ये रोज भांडणं होतात, घरामध्ये शांतता राहत नाही, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. आणि सगळ्यात मोठी आणि खास गोष्ट की ज्या लोकांना दम्याचा आजार आहे त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. कृपया सर्वांनी तुम्ही जे सगळे लोक पाहतात त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक तुम्हाला असा रामबाण उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही बघितला आणि ऐकला, सर्वांना पाठवा, या उपायाने नक्कीच तुमचं समाधान होईल याची मला पूर्ण खात्री आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्या समोर मी एक तुम्हाला वस्तू दाखवत आहे. ही वस्तू बघा, आपल्या कॅमेरामॅन झूम करून तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहेत. हे बघा, ही वस्तू आहे शंख. आपण सर्वांनी या वस्तूला कधी ना कधी मंदिरामध्ये पाहिलं असेल. थोडक्यामध्ये जे हिंदू आहेत त्या हिंदूंनी प्रत्येकाच्या घरामध्ये शंख आवर्जून ठेवावा. मित्रांनो, हे शंख दाखवण्यामागचं तुम्हाला एक कारण आहे. या शंखाचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सर्वांना करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा अगदी शॉर्टकट सांगतो. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये शंख असला पाहिजे. ज्याच्या घरामध्ये शंख आहे त्या शंखाचे फायदे काय आहेत मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. मित्रांनो, हा शंख आपल्या घरामध्ये आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवून रोज सकाळी आपण ज्यावेळेस उठू, पूजा अर्चा झाली त्यावेळेस आपल्याला 3 वेळा हा रोज शंख वाजवायचा आहे. आणि शंखवादन झाल्यावर याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी आपल्या घरातल्या सगळ्या दिशाला घरामध्ये सगळीकडे ते शिंपडायचं. आणि हे पाणी शिंपडल्यावर रोज घरामध्ये शंख वाजवायचा. आणि याचा फायदा काय होणार, आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा, आपल्या घरातली भूतबाधा, आपल्या घरातली जी भांडणं तंडणं होतात ती सगळी कमी होतील आणि आपल्या घरातलं जे दारिद्र्य हे कायमचं निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होईल. ही सगळी कृपा शंखाची आहे. या शंखाच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये धनधान्य समृद्धी, घरातली भूतबाधा हे सगळं गायब होऊन जाईल. फक्त या शंखाचं काय तत्व हे तुम्हाला आता लक्षात घ्यायचे. आता दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा, शंखाचं जर आपण रोज वादन केलं, शंख जर आपण रोज वाजवला तर आपल्याला जो दम्याचा आजार आहे, आता बऱ्याच लोकांना दम्याचा आजार असतो, जास्त करून वयोवृद्ध लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना दम्याचा आजार जास्त प्रमाणात असतो. तर ज्यांना दम्याचा आजार असेल त्यांनी सुद्धा शंख वाजवला पाहिजे. या शंखाचे भरपूर फायदे आहेत, खूप फायदे आहेत. पण थोडक्यामध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर या शंखाचा पहिला फायदा आहे की आपल्या घरामध्ये धनसंपत्ती येते. दुसरा फायदा आहे आपल्या अनेक शरीराचे आजार दूर होतात, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाते. फक्त या शंखाला सकाळी 3 वेळा वाजवायचं. आता बरेच लोक म्हणतात महाराज आम्हाला शंखसुद्धा वाजवता येत नाही. आता शंख वाजवणं हे थोडं प्रयत्न अंती परमेश्वर, म्हणजे एकदम सोपं काम नाही आहे शंख वाजवणं, पण प्रयत्न केल्यानंतर तेही सुद्धा जमू शकतं.
मित्रांनो, असा शंख प्रत्येकाच्या घरामध्ये असला पाहिजे. आवर्जून तुम्ही सुद्धा हा शंख ठेवा आणि रोज सकाळी घरातल्या देवाराची पूजा झाली की आपण रोज सकाळी 3 वेळा शंख वाजवायचा. आता शंख वाजवण्याची प्रक्रिया अगदी साधी सोपी आहे. फक्त काय करायचं, सराव भरपूर मात्र ठेवायचा. मित्रांनो, हा शंख तुमच्या समोर आहे. हा शंख कसा वाजवायचा मी तुम्हाला दाखवतो आणि हा शंख तुम्ही रोज वाजवायचा. रोज वाजवल्याने तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा फक्त 30 दिवसामध्ये निघून जाईल. हा माझा 100% दावा आहे. आपण सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर मित्रांनो, हा शंख अशा पद्धतीने पकडायचा, याच्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी सर्व घरामध्ये शिंपडायचं आणि हा शंख कसा फुंकायचा हे मी तुम्हाला सगळं सांगणारच आहे. सुरुवातीला हा शंख आपण या ठिकाणी घ्यायचा. अशा पद्धतीने धरल्यानंतर तोंडाची हवा फक्त शंखामध्येच गेली पाहिजे, इतरत्र कुठेही जाता कामा नये. बघा, हवा बाहेर गेल्यामुळे लीक झालं. अशा प्रकारे हा शंख वाजवायचा. हवा जर लीक झाली तर शंख वाजणार नाही. हा शंख आपल्याला दिवसातून 3 वेळा घरामध्ये वाजवायचा आहे. तर मित्रांनो, हा शंखाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.